नमस्कार मित्रांनो, भगवान विष्णूंना ही चार फुले अतिशय प्रिय. मोहिनी एकादशीला अर्पण करा, होतील मन अनेक मनोकामना पूर्ण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व आहे. त्यात एकादशी तिथीला अधिक पूजनीय मानले जाते. या तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक शुभ परिणाम मिळतात. या दिवशी लक्ष्मींची यथायोग्य पूजा करण्याची देखील परंपरा आहे. मोहिनी एकादशी ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. ही एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनीचा अवतार घेतला होता असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी व्रत केल्याने अनेक शुभ फळे मिळतात, तसेच सर्व पापांचा नाश देखील होतो. यंदा ही एकादशी एकोणीस मे दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे. या तिथीला अनेक शुभ योग देखील तयार होत आहे. या काळात भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्याने शुभ फळ मिळते. पंचांगानुसार मोहिनी एकादशी अठरा मे दोन हजार चोवीसला सकाळी एकोणीस वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल, तर एकोणीस मेला दोन हजार चोवीसला दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे तिथीनुसार एकोणीस मेला एकादशीचे व्रत केले जाईल. या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूंना कोणती फुले अर्पण करायला हवेत हे जाणून घ्या. कमळाचे फूल. कमळाचे फूल भगवान विष्णूंचे सर्वात आवडते फूल मानले जाते. हे फूल शुद्धता, ज्ञान आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. हे अर्पण केल्याने व्यक्तीला शुभ फल मिळू शकते, तसेच जीवनातील अनेक अडथळे दूर होतील. चंपाचे फूल. भगवान विष्णूंना चंपाचे फूल अर्पण केल्याने त्या व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. हे फूल शुभाचे प्रतीक मानले जाते. तसेच हे फूल अर्पण केल्याने व्यक्तीला अपेक्षित असे परिणाम मिळतात. त्यांच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा संचारू शकते. मोगऱ्याचे फूल. भगवान विष्णूंना मोगऱ्याचे फूल ही प्रिय आहे. हे फूल अर्पण करणे फायदेशीर ठरू शकते. हे फूल शांततेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे धनाची प्राप्ती होते, तसेच जीवनात चांगली बातमी देखील मिळते. गुलाबाचे फूल. असे म्हटले जाते की भगवान विष्णूंना गुलाबाचे फूल अधिक आवडते. हे अर्पण केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. जीवनातील अनेक समस्याही दूर होतात. याशिवाय व्यक्तीला ग्रहदोषांपासूनही आराम मिळू शकतो. आपल्या सर्वांवरती भगवान विष्णूंची, माता महालक्ष्मीची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.